विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण गणित गणित या विषयाचे काही दहावीच्या संदर्भाने मार्गदर्शन बघूया. तर सुरुवातीला आपण मॅथ फर्स्ट पाहूया, सब्जेक्ट मॅथ फर्स्ट. विद्यार्थी मित्र, याच्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट जो आहे तो क्वेश्चन नंबर फर्स्ट पाहूया. फर्स्ट मध्ये ए जो आहे हा ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न आहे. याच्यामध्ये कंपल्सरी एनी फोर म्हणण्यापेक्षा ऑल कंपल्सरी आहे. याच्यामध्ये आपल्याला चार क्वेश्चन दिलेले असतात, चारला चार सुद्धा सोडवायचे असतात. Each question carry one mark, म्हणजे आपल्याला या ठिकाणी हे चार मार्क हे जे आहे हे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने मिळणारे आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये बी आहे, क्वेश्चन नंबर फर्स्ट बी, याच्यामध्ये एका वाक्यातले प्रश्न आहेत. Answer in one center sentence, answer in one sentences, हे जे हे सुद्धा चार मार्काचे आहे. आपल्याला याच्यामधून चार आणि चार असे आठ मार्क या ठिकाणी आपल्याला प्रश्न पहिल्यामध्ये मिळतात. विद्यार्थी मित्र, प्रश्न पहिला हा आठ मार्काचा आपल्याला अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने मिळवता येतो. त्यानंतर आहे question number two. Question two A मध्ये आहे, क्वेश्चन टू ए मध्ये आहे ऍक्टिव्हिटी. ऍक्टिव्हिटी ही सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी चार मार्काची विचारल्या जाते. मित्रांनो, चार मार्क हे ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीवर आधारित असतात. याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये जो क्वेश्चन दिलेला असतो तो जशाला तसा अगोदर लिहून काढायचा आणि त्याच्यामध्ये जे बॉक्सेस आहेत एम्प्टी बॉक्सेस ते नंतर तुम्ही भरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हे चार आठ मार्क आणि हे चार बारा मार्क, बारा मार्क झाले तुमचे. त्यानंतर आहे question number three. Question number three A मध्ये मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर थ्री ए मध्ये सुद्धा आपल्याला ऍक्टिव्हिटी आहे. Question number three A activity, या ऍक्टिव्हिटीवर आधारित या ठिकाणी आपल्याला तीन मार्काचे क्वेश्चन विचारले जातात. एक ऍक्टिव्हिटी असते ती असते तीन मार्काची. ही ऍक्टिव्हिटी सुद्धा आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये दिलेली असते, ती जशाला तशी अगोदर लिहून काढायची आणि त्याच्यामध्ये सहा एम्प्टी बॉक्स असतात, हे एम्प्टी बॉक्स तुम्ही नंतर भरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पंधरा मार्काची बेरीज तुम्ही जर करून पाहिली तर आपल्याला पंधरा मार्क या ठिकाणी होतात. हे आठ मार्क आणि हे सात मार्क, सात आणि आठ पंधरा मार्क हे अशा पद्धतीने आपल्याला सहज कव्हर करू शकता तुम्ही.